सप्टेंबर महिन्यात गणेशोत्सवाची सांगता होणार असली तरी जाता जाता बाप्पा काही राशींना श्रीमंतीचे योग देऊन जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल आठ राशींना हा श्रीमंतीचा योग येणार आहे. या राशींच्या जीवनात सुख, सुबत्ता, समृद्धी तर येणारच आहे, यासोबत पद, पैसा आणि वृद्धी सुद्धा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात कोणते ग्रह गोचर करणार आहेत, कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडू शकेल, चला जाणून घेऊया. सप्टेंबर महिन्यात पितृपक्ष पंधरवाडा असणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या उत्तरार्धात घटस्थापना होऊन नवरात्र साजरे केले जाणार आहे. धार्मिक सांस्कृतिक दृष्ट्या सप्टेंबर महिना महत्त्वाचा मानला गेला असून ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही सप्टेंबर महिना विशेष मानला गेलाय. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तूळ राशीत प्रवेश करत आहे, तर शुक्र ग्रह चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंह राशीत प्रवेश करणार आहे. नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह पंधरा सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर लगेचच नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्यग्रह सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे. या चार ग्रहांच्या गोचरानं काही राजयोग, शुभयोग जुळून येत आहेत. मग या एकूणच ग्रहस्थितीचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडेल? तर सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी सप्टेंबर महिना खूप खास असणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होतील. या राशीच्या लोकांचे धैर्य आणि आत्मविश्वास वेगाने वाढू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतात. समाजात आदर वाढू शकतो. नोकरी आणि व्यवसायात अनेक फायदे मिळू शकतात. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात खूप फायदे मिळू शकतात. भौतिक सुखांमध्ये वाढ होण्यासोबतच मान सन्मानातही वाढ होऊ शकते. शिक्षण क्षेत्रात खूप फायदे होऊ शकतात. वाहन, घर, जमीन इत्यादी खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना नफाही मिळू शकतो. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीसाठी सप्टेंबर महिन्याचा अनेक क्षेत्रांमध्ये सकारात्मक परिणाम होऊ शकतो. भाग्याची, नशिबाची साथ मिळू शकते. याचसोबत बुधादित्य राजयोगाची निर्मिती या राशीच्या लोकांना अनेक क्षेत्रांमध्ये भरपूर लाभ देऊ शकते. राजकारणाशी संबंधित लोकांना विशेष लाभ सुद्धा मिळू शकतो. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्याच्या काळात सर्वात जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. शुभ परिणाम मिळू शकतात. मन आनंदी राहू शकेल. मान सन्मान आदर वाढू शकतो. जोडीदारासोबत वेळ घालवण्याची ही संधी या काळात मिळू शकेल. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात अनपेक्षित पैसे मिळतील. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळतील. या काळात आर्थिक स्थिती सुधारेल. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांच्या नफ्यात वाढ होऊ शकेल. घरात सुख आणि समृद्धी येईल. व्यावसायिक सौदे आणि वाटाघाटींमध्ये यश मिळेल. मार्केटिंग, संवाद, बँकिंग आणि मीडियाशी संबंधित काम किंवा व्यवसाय असेल तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात मंगळ गोचर सकारात्मक ठरू शकेल. व्यक्तिमत्व सुधारेल, धैर्य आणि शौर्य वाढेल. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन प्रकल्प मिळू शकेल.
घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, नातेसंबंध सुधारतील. विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात एखाद्या प्रभावशाली व्यक्तींचा पाठिंबा मिळेल, जो करिअरला योग्य दिशा देईल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहू शकेल. भागीदाराच्या कामात फायदे मिळू शकतात. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात परदेशी कंपन्यांशी संबंधित फायदा होऊ शकतो. व्यवसायात नफा मिळू शकतो. मानसिक ताण कमी होऊ शकतो. नोकरीत बदली किंवा पदोन्नतीचे योग जुळून येत आहेत. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी म्हणता येणार नाही. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना सप्टेंबरमध्ये होणारे मंगळगोचर फायदेशीर ठरू शकते. नशिबाची साथ मिळू शकेल. उच्च शिक्षण, आध्यात्मिक विकास आणि लांब प्रवासासाठी हा काळ अनुकूल आहे. परदेशातील संपर्क किंवा प्रवासातून फायदाही होऊ शकतो. बौद्धिक आणि आध्यात्मिक कार्यात प्रगती होईल. परदेशात शिक्षण होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते असं सांगितलं जात आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.